मनमाड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा प्रश्न गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित होता. त्याच माध्यमातून आमदार या नात्याने सुहास कांदे यांनी आज त्याची पूर्तता केली आहे. दरम्यान या प्रसंगी व्यासपीठावर पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधी, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ पगारे, बबलू पाटील, राजाभाऊ अहिरे, माजी नगरसेवक गंगा त्रिभुवन, शहराध्यक्ष मयूर बोरसे, तालुका अध्यक्ष साईनाथ गिडगे, सौ अंजुम कांदे, फरहान शेख आदी उपस्थित होते. यावेळी आमदार कांदे पुढे म्हणाले, अनेक मोठ्या लोकांनी या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व केले, पण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा मागणीबाबत काही करू शकले नाही. ते भाग्य माझ्या वाट्याला आले असून त्यामुळं तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या. भविष्यात शिवसृष्टीसारखीच भीमसृष्टी उभारेन असा शब्द देतो. यावेळी Lokshastra Newsशी बोलताना आमदार सुहास कांदे भावूक झाले. दरम्यान या प्रसंगी पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधी यांनी आमदार सुहास कांदे यांच्या कार्याचा गौरव करत इतिहासात प्रथमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी झाल्याची घटना अलौकिक असल्याचे सांगून हा क्षण मनात साठवून ठेवा असे ते म्हणाले. तसेच आमदार सुहास कांदे यांच्यासारखा लोकप्रतिनिधी तुम्हाला मिळाला आहे, तुम्ही भाग्यवान आहात असे ते शेवटी म्हणाले. या सोहळ्याला उपस्थित पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधी, आमदार सुहास कांदे, सौ मंजू कांदे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. माता रमाई यांच्या जयंतीचे औचित्य साधून हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे शहरातील विविध भागातून मिरवणूक काढून लोकार्पण सोहळ्याच्या ठिकाणी या मिरवणुकीची समाप्ती करण्यात आली. यानंतर सर्व पक्षीय नेते, सर्व समाजातील पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले भीम आंबेडकर अनुयायी यांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा संपन्न झाला. मनमाड येथील समाज बांधवांकडून आमदार सुहास कांदे यांचा नागरिक सत्कार करून त्यांना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देण्यात आले.
आणि तेही आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत. मी आता लवकरच आपण लोकार्पण करू आणि मी फक्त आपल्याला एकच विनंती करतो, आपण फक्त आशीर्वाद द्या. पुढच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने जर मी आमदार झालो तर पुढच्या वेळेस आपल्याला जी शिवसृष्टी आपण उभारतो त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि आपल्याला सगळ्यात मिळून मोठी अशी मनमाडमध्ये भीमसृष्टी उभारायची आहे.
ही भीमसृष्टी मी आपल्याला वचन देतो, आमदार सुहास कांदे, आदरणीय राजाभाऊ अहिरे असेल, आदरणीय राजाभाऊ पगारे असेल, माझ्या जय भीमच्या सगळ्या भीम सैनिकांचा शब्द वचन देतो की महाराष्ट्रामध्ये एक नंबरची भीमसृष्टी आपली असेल. मला फक्त आपण आशीर्वाद द्या. मी फक्त आपल्या आशीर्वादाच्या ताकद फक्त परमेश्वर माझ्यामध्ये देव, गौतम बुद्ध माझ्यामध्ये देव, हीच मी प्रार्थना करतो आणि ताबडतोब मी पुतळ्याचं अनावरण करतो. जय भीम.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.